Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक दिन फार मोठ्या दिमाखामध्ये संपूर्ण राज्यामध्ये साजरा होतो आहे. त्याच धर्तीवर आज जिल्हा परिषदेने देखील अतिशय मोठा असा उत्सव गुढी उभा करून केलेला आहे. सर्व जिल्ह्यातले अधिकारी, पदाधिकारी उपस्थित राहून आज गुढी इथं उभी केलेली आहे आणि त्यामुळं आज आमच्या या जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये शिवराज्याभिषेक साजरा होतो आहे. आपल्या या राज्याला स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यामुळं एक अतिशय आनंदाचं वातावरण आणि चैतन्याचं वातावरण त्यावेळेपासून आजपर्यंत आपल्या राज्यामध्ये राहिलेलं आहे. शिवराज्याभिषेकानिमित्तानं देशामध्ये त्यावेळेला महाराजांनी जो स्वराज्याभिषेक केला त्यावेळेला फार मोठा आनंद झाला होता आणि म्हणून तेव्हापासून लोकशाही जी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीची जी स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला ज्या स्वराज्यासाठी उभी केलेली जी योजना कार्यक्रम त्या धर्तीवर आज आपला राज्य देश अतिशय मोठ्या दिमाखानं चालतोय.
आज तीनशे एकावन्नवा छत्रपती शिवाजी महाराजाचा शिवराज्य अभिषेक सोहळा आता जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणे आम्ही आता गुढी उभे करून सुरू केलेली आहेत. फक्त पूर्ण राज्यामध्ये नाही, पूर्ण देशामध्ये. मी तामिळनाडूचे आहेत, मी सुद्धा हे सोहळ्यामध्ये मी तामिळनाडू असताना सुद्धा आम्ही हे सोहळा सुरू केलं होते आणि याप्रमाणे इथे पण सोहळा सुरू. सर्वांना शिवराज्याभिषेक सोहळ्यांना खूप खूप अभिनंदन.